नमस्कार मित्रांनो, मी राठोड कृष्णा, शेती सल्ला या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे साईखिंडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. या साईखिंडी गावामध्ये आता पाऊस झालेला आहे सध्या. हे बघू शकता तुम्ही, चिखल वगैरे आहे आता सध्याच्या कंडिशनमध्ये. आणि ही जी काही व्हरायटी पाहताय तुम्ही फ्लॉवरची, ही 6099 या नंबरची व्हरायटी आहे. तर हा प्लॉट सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत आज ह्या गड्डा बटन टाकलेलं आहे फ्लॉवरनी. स्टार्टिंगपासून याला आपला सल्ला आहे. आपल्यासोबत जालिंदर भाऊ आहेत. जालिंदर भाऊ, नमस्कार.
नमस्कार.
आपला परिचय द्या.
माझं नाव जालिंदर गांडोळे, संगमनेर सायखिंडी. माझा प्लॉट सरांक पहिल्यापासून, लागवडीपासून तर शेवटपर्यंत आहे. आता बटन टाकायची प्रोसेस चालू आहे.
जालिंदर भाऊ, प्लॉटची एकंदरीत किती फवारण्या झाल्या आणि किती डोस झालेले आहे?
प्लॉटमध्ये दोनदा ड्रिंचिंग झाली आणि चार वेळेस फवारणी झाली.
बर, तर मित्रांनो, प्लॉटनी आज बटन टाकलेलं आहे, चार फवारण्या कंप्लीट झालेल्या आहे. चौथी फवारणी आता एक काल परवा झालेली आहे ना?
हो, काल झाली.
काल झालेली आहे चौथी फवारणी. आणि त्याच्या अगोदर दोन ड्रीपचे डोस, म्हणजे पहिली ड्रेंचिंग आणि दुसरा ड्रीपचा डोस. तर तुम्ही त्यासोबत एक कृषीवर्धक ऑलराऊंडर किट वापरली होती फ्लॉवरसाठी.
हो, वापरली.
त्याचा कसा रिझल्ट वाटला हो तुम्हाला?
एक नंबर टॉप रिझल्ट आहे.
काय रिझल्ट जाणवला?
कृषीवर्धन. त्याच्यापासून पत्ती फपकारली. खाली मुळांची पण वाढ झाली.
बेडमध्ये भुसभुशीतपणा वगैरे?
बेडमध्ये भुसभुशीतपणा आला.
बर, तर मित्रांनो पहा, एक समान प्लॉट आहे. किती काडी आहे आपली जालिंदर भाऊ ही?
ही 7,000 काडी.
किती क्षेत्र आहे?
हे 15 गुंठे राहणार.
15 गुंठ्यामध्ये 7,000 काडी आहे. जालिंदर भाऊचा दुसरा फ्लॉवरचा प्लॉट अजून तिकडं आहे. तर हे 15 गुंठ्याचा प्लॉट आहे. तर हे वांग्याचं खूप मोठं, म्हणजे वांग्याचं ह्यांच्याकडे दरवर्षी वांग्याचं पीक घेता. त्यांचं वांग्याचे सुद्धा प्लॉट एक नंबर आहेत मित्रांनो. तर हे फ्लॉवरचं सुद्धा त्यांनी पीक केलेलं होतं. तर तुम्ही फ्लॉवरची क्वालिटी बघा, एक समान प्लॉट आहे, पत्तीचा एक समानपणा, बटन जास्त अनावश्यक वाढ नाहीये. नुसतंच पानं फपकारले आणि बटन तुमचं बारीक, त्याला सुद्धा महत्व नाही. ह्यांचं बटन सुद्धा चांगलं आहे, पांढरं शुभ्र आहे. बघा बटन इकडं आणा. हे बघा तुम्ही आता बटन किती मस्त निघालेलं आहे. इकडं आणा. हे बघा, हे बघा मित्रांनो, एकदम मस्त पांढरा शुभ्र आणि सफेद गड्डा आहे, एकदम आवळून आलेला आहे, एकदम छान पद्धतीनं असं बटन आहे. जस्ट आताच पाऊस झालेला आहे एक तासापूर्वी. तर ह्या वावरात सध्या चप्पल बुटं काही चालत नाही. तर आपण हे आता व्हिडिओ घेतोय. प्लॉट एक नंबर आहे मित्रांनो. चार फवारण्या आणि दोन ड्रिपचे डोस, थोडक्यात अशा पद्धतीनं ट्रीटमेंट झालेली आहे. तर जालिंदर भाऊ, तुम्ही समाधानी आहेत का?
हो, एक नंबर समाधानी आहे. प्लॉट एक नंबर छान आहे.
छान आहे ना? ठीक आहे. तर मित्रांनो, तर अशीच नवनवीन माहिती पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. ओके, धन्यवाद.